amit shah हे केवळ महाराष्ट्रातील नेत्यांवर चिखलफेक करण्यासाठी महाराष्ट्रात येतात अशी टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केलेली आहे. संजय राऊतांना वेड लागलेलं आहे असं उत्तर भाजपाचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलंय.
amit shah महाराष्ट्रात येतात ते महाराष्ट्राच्या नेत्यांवर चिखलफेक करण्यासाठीच येतात. amit shah महाराष्ट्रात येतात ते महाराष्ट्राची बदनामी करण्यासाठीच येतात. amit shah या देशाचे सहकार मंत्री आहेत आणि amit shah जन्माला आले नव्हते तेव्हापासून या महाराष्ट्रामधलं सहकार हे देशाला एक मार्गदर्शक आणि आदर्श आहे.
नाही, संजय राऊताबद्दल तर काय मला कळत नाही. वेळेपणा त्यांच्या डोक्याला लागलेला आहे, एक प्रकारचे वेळेपणाचं नेतृत्व आहे. आणि संजय राऊतावर मी काही बोलू नये, कारण कालही sanjay raut बोलले. म्हणजे sanjay raut तर मला असे दिसतात की विश्वातले जर काही यादी केली जमिनीच्या व्हॅल्यूवर, जे उत्कृष्ट व्हॅल्युअर्स आहे जमिनीचे, सर्वात उत्कृष्ट विश्वविख्यात व्हॅल्युअर sanjay raut दिसतील.
तर संजय राऊतांनी amit शाहांवर निशाणा साधलेला आहे आणि त्यावर बावनकुळेंनी उत्तर दिलेलं आहे. दुसऱ्या बाजूला आझाद मैदानातली ताजी दृश्य आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवतोय. एका बाजूला ताज्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम, तर दुसऱ्या बाजूला आझाद मैदानामध्ये जनाक्रोश मोर्चामध्ये नक्की काय परिस्थिती आहे ह्या सर्व इत्यंभूत माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय.